नमस्कार, मी रोहन दसवडकर, मराठी वर्ल्डमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या मी लालबाग ठाणेच्या माझघर या ठिकाणी आहे अ, आणि अ, कारण देखील निमित्त देखील तितकंच खास आहे, कारण का तुझी माझी जमली जोडी या मालिकेमधील देवांश आणि सई आपल्यासोबत आहेत. आपल्या सर्वांचेच लाडके देवांश आणि सई. हाय, सगळ्यात पहिलं तर कसे आहात? खूप गोड दिसत आहे.
Thank you, thank you.
Thank you so much, thank you so much, thank you.
कसे आहात?
मस्त मस्त, मज्जा येते. माझघरात आलोय, कमाल फिश खाल्ली आहे, तू पण खाल्ली आहेस. नाही, तू व्हेजिटेरियन आहे, ओके, नो प्रॉब्लेम.
व्हेजिटेरियन.
पण अं, ठीक आहे, पण मला मजा आली आहे. मी मस्त फिश खाल्ली आहे आणि मी असं आता मी क्लाउड नाईन वर जाणार आहे थोड्या वेळात, त्यामुळे तुला जे काही प्रश्न विचार, पटापट विचार.
बरं, मला तुम्हाला विचारायचं आहे की अ, लग्न आता काही दिवसात आहे, आता केळवण देखील होतंय. एकंदरीत कसा आहे हा एक्सपिरियन्स? आणि केळवणासाठी आज आपण माझघरात आलोय, वेगवेगळे बरेच पदार्थ तुम्ही चाखले आहेत. मला असं कळलंय की हिने व्हेज खाल्लंय आणि नॉनव्हेजवर मस्त ताव मारलाय. तर मला तेच विचारायचं आहे की कोणते पदार्थ होते तुमच्या ताटामध्ये, काय काय होतं आणि काय काय आवडलंय?
अ, माझ्या तर आज व्हेज ताटामध्ये होतं पोळी, वरण भात, अ, परत जवसाची चटणी, अ, करवंदाचं लोणचं होतं, अ, परत कोथिंबीर वडी होती आणि अ, सगळ्यात माझी आवडती फणसाची भाजी होती, ती मला खूप आवडते आणि मिक्स व्हेज अप्रतिम आणि पापड सोबत.
म्हणजे जी मराठी लोकांसाठी आपण पक्की मेजवानी म्हणू शकतो ती.
पूर्ण पद्धतीने आणि ते कमाल टेस्ट होती.
बरं, मला देवांशला विचारायचं आहे की त्यांनी कोणकोणते पदार्थांवर मस्तपैकी ताव मारला?
आ, माझ्या ताटात जे जे होतं ते मी काहीच सोडलेलं नाही, कारण काही सोडणार होतच नाही. पण मी स्पेसिफिकली मी असं एक मला व्यवस्थित सांगायचं, माझ्या ताटात जवळा पण होता आणि मी सी फूड फार आत्ता आत्ता खायला सुरुवात केली आहे. म्हणजे मी नॉनव्हेज खातोच, पण मी नागपूरच्या मूळचा, त्यामुळे तिकडे फार सी फूडचं कल्चर नाही आहे. मुंबईत आल्यापासून मी खायला सुरुवात केली आहे. पण मी आणि मी जवळा याच्या आधी कधीच एक दोन घास मॅक्स त्याच्यावर खाऊ नाही शकलो, कारण खूप स्मेल येतो, मला नाही सहन होत. पण आज फर्स्ट टाइम त्या ताटात जितका जवळ होता मी पूर्ण संपवला आणि हे माझ्यासाठी एक वेगळं अचिव्हमेंट आहे. पण हे माझघरात शक्य होऊ शकलं कारण तो खूप फ्रेश होता, खूप वेल कुक्ड होता, म्हणून तो मी एवढ्या इझिली खाऊ शकलो, मला काहीच त्रास झाला नाही. अदरवाईज मी आतापर्यंत खूप वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या रेस्टॉरंटमधले वेगवेगळ्या लोकांच्या घरचे ट्राय केले, पण मला कधीच नाही. आहे फूडमध्ये दम आहे माझघरच्या.
मला विचारायचं आहे की आता केळवण झालेलं आहे, लग्न आता काही दिवसांनी होणार आहे, वेगळीकडे लग्न ठरलंय आणि होतंय वेगळी, तर आता मालिका आहे म्हटल्यावर तुमचं सहजासहजी लग्न होईल असं मला तरी नाही वाटत आहे. मग काय एखादा ट्विस्ट वगैरे आहे का मालिकेमध्ये?
हाच आहे ना, म्हणजे बघ ना, आता जर तू मालिका बघशील तर मालिकेत एंगेजमेंट झाली आहे अंजली बरोबर आणि मी फिरतोय सई बरोबर, केळवण करत.
इथूनच ट्विस्ट चालू झालाय.
सो हाच खूप मोठा ट्विस्ट आहे. हा ट्विस्ट कसा घडला, काय होणार आहे, लग्न होणार आहे की नाही होणार आहे, फक्त केळवण पुरतीच आहे की काय, सो हे सगळ्या सगळ्या प्रश्नांची उत्तर अकरा एप्रिल ते सतरा एप्रिल मध्ये तुम्हाला मिळतील सन मराठीवर.
बरं, लग्नासाठी दोघं किती उत्सुक आहात?
खूप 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 एक्सायटेड आहे, कारण माहिती आहे आमच्या लग्नात ना सगळे इव्हेंट आहे, हळद आहे, मेहंदी आहे, त्यामुळे प्रॉपर लग्न लग्न तर होणारच आहे ऑफकोर्स.
भरपूर.
तर या सगळ्या इव्हेंटमध्ये ना खूप ड्रामा आहे, खूप धमाल आहे, स्पेशली मेहंदीमध्ये तर डान्स वगैरे असं सगळं सगळं आहे.
हो.
त्यामुळे मजा येणार आहे लोकांना बघायला, कारण आम्हाला परफॉर्म करायला ते खूप मजा आली आहे, ते क्रिएट करताना आम्हाला सॉरी मजा आली. सो या प्रत्येक सीन नंतर ट्विस्ट आहे, प्रत्येक सीन नंतर खूप इंटेन्स लेवल ड्रामा आहे. त्याच्यामुळे लग्न जुळलं असं आणि हे असं का होणार आहे, काय घडलंय ते सगळं लग्नात कळेल.
म्हणजे यासाठी प्रेक्षकांनी मालिकेवरती लक्ष ठेवून असायला हवं.
Of course, of course.
मला पुढचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की ताटात वेगवेगळे पदार्थ होते, आता त्या पदार्थांची तुलना तुम्हाला मालिकेतल्या तुमच्या लोकांबरोबर करायची, परिवारासोबत. ओके, तर गुलाबजाम,
गुलाबजाम जानकी म्हणजे माझी जानू, माझी आई, ती ती आम्हाला असं वाटतं गुलाबजाम आहे आमच्या सेटवरची एकदम.
जानकी. शलाका. गोड.
हम्म.
सोलकडी,
सोलकडी, सोलकडीचा गुणधर्म सांग ना जरा असं असं जसं.
सोलकढी कशी झणझणीत असते, गोड असते,
झणझणीत आणि थोडं, हा म्हणजे नॉनव्हेज असल्यावर पाहिजेच सोलकडी असं
म्हणजे एक पोटाला आराम मिळतो त्यानंतर, एक थंडाई म्हणतो ना त्या टाईपमध्ये,
ओके,
तसं गोड आहे.
म्हणजे असं खूप काही झाल्यानंतर एक
हा, शांत,
शांत.
शांत शांत
की आपण एक- आपल्या जठराग्नी आपण शांत करायचं थोडं.
लाईक मे बी दामले और आशुदादा.
हा, मला माझे मामा वाटतात.
हा, तेच दामले.
हो, दामले.
मला असं वाटतं दामले म्हणजे बाबा, आम्ही त्यांना लाडाने दामले म्हणतो, म्हणजे मी दामले म्हणतो.
बाबा, माझे मामा. हा.
अं, हा मामा त्यांचा आहे. म्हणजे न- जर रिलेट करायला गेलं इन पर्सन त्या प्रॉडक्टला तर या is a person like जिथे जर आपलं काही झालं असेल तर you can talk to him, you can sit with him, you can discuss, तुम्ही डिस्कस करू शकता त्यांच्याबरोबर आणि तुम्हाला मे बी रिलॅक्स वाटेल मेंटली आणि इंटरनली.
अ, बरं, पुढचं होतं अ, लोणचं किंवा पापड, म्हणजे ज्याच्याशिवाय जेवण असेल तर ते असलं की अजून मेजवानीचा अजून तडका, नेक्स्ट टाइम नेक्स्ट लेवल, त्याच्याशिवाय जेवण अपूर्ण आहे असं लोणचं पापड.
Papad I don't know. लोणचं कोण आहे आपल्या सेटवर?
आपण हिला विचारूया, व्हेजिटेरियन आहे ती, तिने चाकलं पण आहे आज.
<laughs> त्याला पण दिलं होतं टेस्ट करायला ऍक्च्युली. मला तर लोणचं देवांशच वाटतं.
हा, ही मग ही तू म्हणाली मगाशी.
मी मगाशीच म्हणाले देवांश, म्हणजे त्याच्यामध्ये सगळेच गुणधर्म आहे. तो आंबट पण आहे, गोड पण आहे, तिखट पण आहे आणि अं, त्याच्याशिवाय ताट अपूर्ण आहे. म्हणजे एक आपण म्हणतो की लोणच्याशिवाय अं, एखादं ताट पूर्ण नाही होऊ शकत, तसं काही ना.
ओके, बरं, मला विचारायचं आहे की आता इथे केळवण तर मालिकेमध्ये झाले, खऱ्या आयुष्यात किती एक्सायटेड आहात या सगळ्या गोष्टींसाठी आणि तो जो लग्न प्रवास आहे केळवणापासूनचा पुढे ज्या विधी असतात सात सप्तपदी वगैरे सगळं,
सिरियसली म्हणजे बघ आता हे सगळं खोटं खोटं आहे स्टील ना. मी
म्हणजे तुम्हा लोकांना ते एक्सपिरियन्स खूप आहे, म्हणजे हिचं तर ठीक आहे, तुला ते एक्सपिरियन्स वरती एक्सपिरियन्स तू घेत चाललायस, म्हणजे एक वेगळाच आनंद लुटत चाललायस या सगळ्या गोष्टी.
सिरियलला वेगवेगळी heroine,
it's not it's not good. मला खऱ्या आयुष्यात लग्नाचा रस
होईल ते, त्यात काय विषय नाही.
असं नको ना, खऱ्या आयुष्यात लग्नातला रस निघून जाईल.
पण ते वेगळं असतं ना संचित, इथे वेगळं आहे.
I don't know, पण एक फ्रँकली जेन्युनली सांगतो, एनिवे मी लग्न एन्जॉय करतो टेलिव्हिजन मधले आणि मी ह्याचं केळवण वगैरे पहिल्यांदा होतोय, पण हे पण एन्जॉय केलं आणि खूप छान वाटतंय. मी आता हे मला असं होतंय की जेव्हा हे रिअल मध्ये खऱ्या आयुष्यात पण घडेल तेव्हा काय लेवलची एक्साइटमेंट आणि काय मी की हे- हेच इतकं छान वाटतंय खोटं खोटं, तर ते किती कमाल असेल, कमाल असेल. So yeah, I am excited. पण ते कधी होणार आहे, काय होणार आहे ते I don't know, त्या माहिती ते, पण या होईल कधीतरी. Yes.
होईल होईल, लवकरच होईल.
नाही, लवकर असं काहीच नाही, काही नाही.
तथास्तु, तुझी जेव्हा इच्छा तेव्हा होऊ दे.
तू काय सांगशील, तू किती एक्सायटेड आहेस खऱ्या आयुष्यातल्या या सगळ्या विधींसाठी?
खरं आयुष्यात आहे ना, मी अशी काही अशी फारशी स्वप्न नाही बघत की मला लग- हे अ, असं करायचं तसं करायचं. पण जेव्हा एक एक अ, गोष्टी माझ्या आयुष्यात घडतात सिरियलमध्ये की आज केळवण होता आणि हा माझ्या लाईफमधला अस्मिता म्हणून सुद्धा आणि सई म्हणून सुद्धा एक फर्स्ट एक्सपिरियन्स होता. मला हेच सगळं करताना इतकं छान वाटत होतं. जेव्हा रिअलमध्ये केळवणाला मला कधी बोलावतील तेव्हा मला असं वाटतं तो आणखी पीच माझा हाय झालेला असेल. नक्कीच मला आवडलं.
बरं, मला विचारायचंय तुम्हाला की आता गुढीपाडवा येऊन ठेपलाय, अ, गुढीपाडवा येऊन ठेपलाय, नूतन वर्ष आपलं सुरू होतंय. एखादा आवडता पदार्थ जो तुम्ही गुढीपाडव्याला नक्की घरामध्ये व्हायचा?
अं, खायचो. अं, मला गुढी आवडतात. ज्या गु- गुढी असतात ना साखरेच्या, त्या आवडतात आणि माझ्या आईच्या हातची पुरणपोळी आणि त्यासोबत आमरस फेवरेट.
साखरेचा पाकातून तयार केलेला. तुझा आवडता पदार्थ गुढीपाडव्यासाठी?
Puran poli of course, I love.
बरं, मला देवांशकडून पुरणपोळीची रेसिपी जाणून घ्यायला आवडेल. म्हणजे बरं, कोणकोणत्या गोष्टी असतात त्या सांग.
पण आहे इंटरेस्टिंग, आहे interesting. I tell you recipe, I don't know like puran पुरण कसं बनवतात मला माहिती नाही, पण अं, मी नागपूरचं आहे आणि माझ्या घरी नागपूरला माझी एक वेगळीच पुरणपोळी करते.
पदार्थ.
वेगळी म्हणजे बेसिकली पुरणाचं स्टफिंग खूप हेवी असतं आमच्याकडे आणि त्याच्यावर जे कणकीचं लेअर असतं ते एकदम पातळ असतं, एकदम पातळ, नसल्याच जमा असतं ते. आपली बाहेर इकडे मी मु- पुणे मुंबईला तशा पुरणपोळ्या कधी खाल्ल्या नाहीये. त्यात लेअर खूप हेवी असते कणकीच्या याची, पण ते आमच्याकडे तसं नसतं. एवढी जाडी पुरणपोळी असते आमच्याकडे आणि एवढी पूर्ण पुरण भरलेलं असतं त्याच्यात आणि ती अशी तोडायची गरम गरम तव्यावरची, एका वाटीत गरम तूप, असं तुपात बुडवायची आणि मग खायची. मला खूप आवडते पुरणपोळी.
आणि अगदी त्याच्या अपोजिट आमच्याकडे असतात. आमच्याकडे मांडे असतात मोठे मोठे, म्हणजे मी खानदेशी.
I know मोठे असतात आमच्याकडे याचं हे, पण तू खाऊन बघ ती पुरणपोळी, म- तू म्हणशील यार ही ऍक्च्युली पुरण घालणार वाटतं.
हो, पुरण जास्त असतं कारण त्यामध्ये.
हा, इकडे पुरणच नसतं, कोरडं कोरडं मजा नाही.
नाही, इकडे पण आम्ही ज- खानदेश साईडला जेव्हा तर पुरण भरपूर असतं, फक्त तो ब- आकार मोठा असतो त्याचा. मांडे म्हणजे ते खूप मोठे असतात आणि त्याची घडी एवढीशी होती, अशी छोटीशी.
या Still
Yes, yes. बरं, जाता जाता आता प्रेक्षकांना आमंत्रण द्या लग्नाचं.
नक्कीच नक्कीच, आठवडाभरासाठी यायचंच आहे तुम्हाला.
कोर्स ऑफकोर्स. अकरा आठवड्याभराचं लग्न आहे आमचं, अकरा एप्रिल ते सतरा एप्रिल लग्नात अं, मेहंदी आहे, हळद आहे, डान्स आहे, मस्ती आहे, ड्रामा आहे, थ्रिलर, सगळे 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 आहे.
लीला सगळंच आहे.
सो प्लीज या, अकरा एप्रिल ते सतरा एप्रिल आमचं लग्न अटेंड करा सन मराठीवर.
रात्री साडे दहा वाजता जमली जोडी.
तुझी माझी. Thank you.
बरं, तुमचं लग्न निर्विघ्नपणे पार पडावं यासाठी मराठी वर्ल्डच्या संपूर्ण परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
Thank you so much, thank you.